Gondia जिल्ह्यातील हलबीटोला शेतशिवारात धक्कादायक घटना समोर आली आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या वीस फूट खोल पाणी असलेल्या खड्ड्यात चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे कार कोसळली. सुदैवाने यामध्ये कार चालक आणि सोबत असलेले दोघे मित्र असे तिघेही सुखरूप आहेत.
या चारचाकी वाहनात वाहन चालकासह तिघे जण बसून होते. कार खड्ड्यात पडताच कारमध्ये पाणी भरू लागले. वाहन गळाला लागत असल्याने वाहनातून बाहेर निघण्याचे सर्वच रस्ते जवळपास बंद झालेले, पण वाहनातील एकाने हिंमत हारली नाही. त्याची शेवटपर्यंत जगण्याची आणि मृत्यूवर मात करण्याची धडपड एखाद्या फिल्मी दुनियेत घडणाऱ्या घटनेसारखीच होती. वाहनातील एकाने वाहनाच्या दाराची काच फोडून स्वतः बाहेर निघत आपल्या दोन मित्रांना देखील सुखरूप बाहेर काढले आहे. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.